पंतप्रधान आज पुणे दौऱ्यावर असणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्यांच्या हस्ते मेट्रो मार्गाचं भूमिपूजन होणार असल्यानं पुणे दौऱ्यावर येतील. तसंच यावेळेला त्यांची सभा सुद्धा होणार आहे. मोदींच्या या दौऱ्यावर मात्र पावसाचं सावट आहे. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे सभास्थळी चिखल झालेला आहे. दुसरीकडे दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरातील वाहतुकीत बदल करण्यात आलाय. काही प्रमुख मार्गावरील वाहतूक दुपारी 3 वाजल्यापासूनच वळवण्यात येणार आहे. तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पुणे दौरा आहे आणि या दौऱ्यात ते मेट्रोचं भूमिपूजन करणार आहेत. एका मेट्रो मार्गानं ते प्रवासही करणार आहेत. दुसरीकडे सभा सुद्धा त्यांची होणार आहे. मात्र सभास्थळी आपण पाहतोय पूर्णपणे चिखल असा झालेला आहे. काल पावसामुळे पुण्यातल्या सभास्थळी हा चिखल झाल्याचे दृश्य आपण पाहतोय. दुसरीकडे पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पुण्यातल्या रस्ते वाहतुकीत बदल करण्यात आलाय. तर मोदींचा दौरा नेमका कसा असणार आहे, त्यांचं वेळापत्रक नेमकं दौऱ्याचं कसं आहे आपण जाणून घेऊया. तर संध्याकाळी 5:35 पुणे विमानतळावर त्यांचं आगमन होईल. तर संध्याकाळी 5:55 शिवाजीनगर मेट्रो स्थानकावर ते पोहोचतील. शिवाजीनगर ते स्वारगेट भुयारी मेट्रोला ते हिरवा झेंडा दाखवणार आहेत. स्वारगेट ते कात्रज नव्या मेट्रो मार्गाचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. संध्याकाळी 6:30 वाजता SP कॉलेजच्या मैदानावर त्यांची सभा होणार आहे. तिथे 6:30 वाजता पंतप्रधान पोहोचतील आणि रात्री 7:55 पुणे विमानतळावरून ते दिल्लीसाठी रवाना होतील.
Zee 24 taas.